तर तुम्ही बघू शकता वडा किती क्रंची आणि क्रिस्पी झालेला आहे दोन्ही बाजूनी. आवाज बघा. तर नक्की करून बघा. अजिबात आपल्या टिश्यूला तेल लागलेलं नाही. sabudana vada बनवत आहोत, तोही क्रंची crispy. साबुदाणा छान भिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे, 2 चम्मच मीठ, 1 चम्मच जिरं, 2 चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट घेऊया आणि शेंगदाण्याचं जाडसर असं कूट ते अर्धी वाटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 बटाटे बॉईल केलेले बटाटे याच्यामध्ये आपण घालूया, मीठ, जिरं आणि आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची, कच्ची हिरवी मिरची मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे, तर 2 चम्मच ॲड करूया. शेंगदाण्याचं अर्धी वाटी कूट. चला तर मग आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण वडे बनवून घेऊयात. तुम्हाला ज्याप्रमाणे छोटे मोठे ज्याप्रमाणे तुम्हाला बनवायचे आहेत त्याप्रमाणे साईज तुमच्यानुसार बनवून घ्या. एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे तेल छान कडकडीत करून घेऊया आणि वडे कमी गॅसवर अजिबात तळायचे नाही. चला तर मग सर्व वडे आपण बनवून घेऊया आणि मग तळायला घेऊ. बनवून रेडी झाले आहेत. तर आपण तेल पण गरम झालेलं आहे आणि जोपर्यंत एक साईड वड्याची होत नाही तळायचं नाही, कारण जर आपण ते तसं करायला गेलं तर ते आपले तेलकट होतात, मध्ये त्याच्यामध्ये तेल राहतं. किंवा काय करायचं, गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि पहिले आधी तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस एकदम कमी करायचा, पण छान वडे तळून घ्यायचे. आणि एका साईडनी छान वडे झाले की मग दुसरी साईड आपण पलटून घ्यायची. चला तर मग आपले छान असे sabudana vada crispy तळून झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. चला तर मग आपले sabudana vada असे टम्म फुललेले छान आणि तेल अजिबात नाही आहे वड्याला. तुम्ही बघू शकाल माझ्या हाताला, आतून क्रिस्पी आतून मऊ असे आपले छान crispy sabudana vada रेडी आहेत. तर तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, दही, शेंगदाण्याची आमटी याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता कुठल्याही उपवासाला. आणि इझी आणि इन्स्टंट अशी टिप्स आणि ट्रिक्ससह मी तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.